नमस्कार मित्रांनो, गोकुळ या दूध संघाने आजपासून 2 रुपयाची दूध दरात वाढ केलेली आहे. या निर्णयाची घोषणा ही 10 दिवसापूर्वी झाली होती, पण त्याची अंमलबजावणी आजपासून होत असून 3.5 फॅट आणि 8.5 SNFसाठी 32 रुपये दर झाला आहे. आता काही लोकांच्या मनात प्रश्न आहे की दुधाला जर 34 रुपये दर आहे, मग हा दर 32 रुपये कसा? तर याची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. दुधाचे भाव हे मागील 1.5 वर्षात कमी कमी होत 26 रुपयावर आले होते, पण गोकुळ हा एकमेव दूध संघ होता की त्याने दर कमी न करता 30 रुपये दर कायम ठेवला होता. आजची ही दरवाढ म्हणजे 1.75 वर्षातील पहिली दरवाढ आहे. ज्यावेळेस इतर दूध संघ म्हणजे अमूल, कात्रज सारख्या इतर बऱ्याच संस्था ह्या 1 रुपयानं कमी कमी दर करत 26 रुपयावर नेऊन दूध व्यवसाय परवडणार नाही अशा अवस्थेत दूध उत्पादक गेला होता. त्यावेळेस सुद्धा गोकुळ या दूध संघाचा 30 रुपये दर कायम होता. त्याबरोबरच 5 रुपये अनुदान आणि 7 रुपये अनुदान तेही मिळत होते. ही माहिती महाराष्ट्रातील बऱ्याच दूध उत्पादकांना माहीत नाही, त्यामुळे त्यांना 32 रुपये दर सांगितले की ते लोक वेड्यात काढतात. राज्यात प्रत्येक दूध संघ हा वेगवेगळा दर देऊ शकतो आणि देतात. त्यात तुम्हाला 34 रुपये दर मिळतो म्हणजे सर्वांनाच मिळतो असे नाही, किंवा तुम्हाला 30 रुपये मिळतो म्हणजे सर्वांना 34 रुपये मिळतो ही चुकीची माहिती असे नसते. गोकुळने आजपर्यंत 30 रुपये दर दिला असला तरी तो कमी वाटत असला तरी जवळजवळ 2 वर्ष इतर संघापेक्षा जास्त दर देणारा संघ आहे आणि या संघाचे दूध उत्पादक सभासद 5 लाखाच्या वर आहेत आणि हा संघ गाईच्या दुधापेक्षा म्हशीच्या दुधावर जास्त लक्ष केंद्रित करत आहे. कालचीच घोषणा आहे की जवळजवळ 2.5 लाख म्हशी ह्या सभासदांना वाटप करण्यात येणार आहेत किंवा 2.5 लाख सभासदांना प्रत्येकी एक म्हैस घ्यायला प्रोत्साहित करणार आहेत. मला मान्य आहे की कालच्या व्हिडिओमध्ये भाव सांगताना 32 ऐवजी 30 रुपये चुकून सांगण्यात आला होता. ती चूक मी मान्यही केली आहे, कॉमेंटमध्ये सुधारणा केली आहे. सांगायचे तात्पर्य म्हणजे गोकुळ या दूध संघाने आजपासून 2 रुपयाची दूध दरवाढ केली आहे आणि त्यांचा भाव हा 3.5 फॅट आणि 8.5 SNFसाठी 32 रुपये गाईच्या दुधासाठी आजपासून झालेला आहे. त्याबरोबरच त्यांनी विक्री दरातही 2 रुपयाची वाढ केलेली आहे. आणखी एकदा सांगतो, प्रत्येक दूध संघाचे भाव हे वेगवेगळे असतात, कुणाचे कमी तर कुणाचे जास्त. ती माहिती व्यवस्थित घेऊनच आपण कमेंट करत जा, कारण आम्ही आमची झोप पूर्ण करूनच जागे होऊनच माहिती देत असतो. धन्यवाद.